नमस्कार, मी प्राध्यापक केशव कातोरे एबी न्यूजच्या विशेष बातमीत आपणा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. जाणून घेऊया एक विशेष व महत्त्वपूर्ण बातमी. रक्तदान सर्वश्रेष्ठ दान, रक्तदान म्हणजे जीवनदान. देवदैठण येथील रक्तदान शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद, शंभर रक्तदात्यांचे रक्तदान. माजी पंतप्रधान अटलबिहारी वाजपेयी यांच्या जयंतीचे औचित्य. श्रीगोंदा तालुक्यातील देवदैठण येथे माजी पंतप्रधान भारतरत्न अटलबिहारी वाजपेयी यांची जयंती व सुशासन दिनाचे औचित्य साधत देवदैठण येथील जाणता राजा प्रतिष्ठान, वसुंधरा बहुउद्देशीय सामाजिक प्रतिष्ठान व नगर येथील जनकल्याण रक्तपेढी यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. महान तपस्वी दधिची ऋषी यांनी पुरातन काळात आपल्या अस्थींचे दान दिले. त्यापासून देवांनी बनवलेल्या अस्त्राने व त्रासूंचा वध करण्यात आला. हा दान देण्याचा वारसा देवदैठणकरांनी जोपासत दधीच्या आश्रमात तब्बल शंभर रक्तदात्यांनी रक्तदान केले. माजी उपसरपंच विश्वास गुंजाळ, उद्योजक वसंत बनकर, सदस्य निलेश गायकवाड, सदस्य अनिल बनकर, डॉक्टर सुशांत पारनेरकर, डॉक्टर वसंत झेंडे, वसुंधरा फाउंडेशनचे अध्यक्ष सागर बनकर, चित्रपट कलाकार संदीप बोरगे यांच्या उपस्थितीत रक्तदान शिबिराचे उद्घाटन झाले. विद्याधामचे क्रीडा शिक्षक सन्माननीय संदीप घावटे सर यांनी सर्वात प्रथम रक्तदान केले, तर शंभरवा रक्तदाता ठरले सोमनाथ कवठाळे, प्रशांत ढवळे, कृष्णराज वायदंडे यांनी सपत्नीक रक्तदान केले. रविवारी विवाह संपन्न होणाऱ्या संकर्ष ओव्हाळ व गणेश बनकर या नवरदेवांनी सुद्धा रक्तदान केले. यावेळी पंचावन्न वर्षीय महिला मंगल सुखदेव बनकर, कल्पना ढवळे, मीना वायदंडे यांनी रक्तदान केले. साईकृपा कारखान्याचे general manager R T Yadav यांनी सुद्धा रक्तदान केले. कोरोना संकट काळात शंभर रक्तदात्यांनी रक्तदान करून आपली सामाजिक बांधिलकी जोपासली. रक्तदात्यांना विमा प्रतिनिधी कालिदास बनकर यांनी दिनदर्शिकेचे वाटप केले. ग्रामपंचायत सदस्य रवींद्र ढवळे, संदीप भालेकर व गणेश बनकर यांच्या वतीने अन्नदान करण्यात आले.
यमराज महाराज आणि महान तपस्वी महर्षी दधीच्या ऋषींच्या या पावन आणि पवित्र भूमीमध्ये आज या ठिकाणी माजी पंतप्रधान स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांच्या जयंतीनिमित्त जाणता राजा प्रतिष्ठान आणि वसुंधरा सामाजिक बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं या ठिकाणी रक्तदानाचं आयोजन केलं आहे. खरं तर आज या कोरोनाचा वाढता प्रादुर्भाव आणि कमी पडत असलेलं रक्तपुरवठा याचा विचार करून या दोन्ही संस्थेनं या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन केलं. प्रथमतः मी ग्रामपंचायतच्या वतीनं या दोन्ही संस्थेचा मनोपूर्वक आभार व्यक्त करतो, त्यांना धन्यवाद देतो. आत्तापर्यंत या ठिकाणी पन्नास रक्तदात्यांनी रक्तदान केलेलं आहे. अजूनही दोन तासामध्ये पन्नास रक्तदाते रक्तदान करतील आणि आमचा जो शंभर रक्तदान रक्तदात्यांचा मानस आम्ही ठेवलेला आहे तो निश्चितपणे पूर्ण होईल. ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी येऊन रक्तदान केलं त्या सर्वांचा मी मनपूर्वक आभार या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो.
आज या ठिकाणी श्री क्षेत्र देवदैठण या पुण्यनगरीमध्ये स्वर्गीय अटलजी वाजपेयी यांच्या जयंतीनिमित्त जाणता राजा प्रतिष्ठान आणि वसुंधरा संस्थेच्या वतीनं या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे.
धन्यवाद.
देशामध्ये कोरोनाचा वाढता प्रादुर्भाव असल्यामुळे रक्ताची खूप अशी कमतरता भासलेली आहे आणि हे ते आणि अटलजींची जयंती असं एक औचित्य साधून तरुण वर्गांनी या ठिकाणी रक्तदान शिबिर घेण्याचं आहे एक नियोजन केलं आणि उत्कृष्ट प्रकारे या ठिकाणी तरुणांचा प्रतिसाद लाभलेला आहे.
वसुंधरा बहुउद्देशीय सामाजिक संस्था व जाणता राजा प्रतिष्ठान देवदैठण यांनी या ठिकाणी अटल बिहारी वाजपेयी यांच्या जयंतीनिमित्त जे रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे, याला येथे भरघोस प्रतिसाद मिळत आहे. तरी शंभरपर्यंत काउंट न्यायचा या ठिकाणी मंडळाचा संकल्प आहे. आत्तापर्यंत पन्नास ते साठ लोकांनी काउंट आत्तापर्यंत पन्नास ते साठ लोकांनी रक्तदान केलेलं आहे तीन तासामध्ये. आणखीन संध्याकाळी पाच वाजेपर्यंत शंभर शंभर सदस्य आणखीन रक्तदान करतील अशी अपेक्षा.
रक्तदान शिबिर यशस्वी करण्यासाठी माजी उपसरपंच विश्वास गुंजाळ, सागर बनकर, सुधीर ढवळे, तुषार वाघमारे, संदीप बोरगे, चतुर्भुज कवठाळे, धनंजय शिंदे, अमोल कवठाळे, संकेत अलवर, ज्ञानेश्वर बनकर, आकाश धावडे, रोहित कवठाळे, सुजय धोत्रे, विकास धोत्रे, रोहित कवठाळे, किशोर बनकर, परवेज मन्यार, अमर डेंगळे, अनिकेत धोत्रे, संचित उल्लारे, प्रतीक बनकर, यश ढवळे, सुयोग धोत्रे, करण शिंदे, सादिक मन्यार, भूषण टकले, नागेश धोत्रे, आकाश भालेकर, अनिकेत जाधव, जाणता राजा प्रतिष्ठान व वसुंधरा बहुउद्देशीय सामाजिक प्रतिष्ठानचे सदस्य आदींनी परिश्रम घेतले. पाहत रहा, ऐकत रहा एबी न्यूज. धन्यवाद.
आपल्या भागातील बातम्या व चालू घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल दाबायला विसरू नका.